वाळूज महानगरात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान डीजे वापरावर घालण्यात आलेल्या बंदीचा भंग करणाऱ्या वाहनांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बजाजनगर औद्योगिक क्षेत्र आणि रांजणगाव शेणपुंजी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने जळगाव खान्देश जिल्ह्यातून तसेच बजाज नगरातून बोलावलेली 4 डीजे वाहने पोलिसांनी जप्त केली आहे. शनिवारी विसर्जन मिरवणुकीपूर्वी ही सर्व वाहने पोलीस ठाण्यात उभी करण्यात आली होती. सोमवारी आरटीओच्या पथकानं या वाहनाची तपासणी केली असता डीजे बसवण्यासाठी वाहनांच्या मूळ ढाच्याचा बदल केल्याचे निष्पन्न झाले. परिणामी परिवहन विभागानं 1,65,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण कुमार, उपायुक्त पंकज आतुलकर, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC Waluj police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाथरकर तसेच कर्मचारी जालिंदर रंधे, लखन घुसिंगे, अमोल मनोरे आणि शिवनारायण नागरे यांनी सहभाग घेतला. आरटीओ अधिकारी शशिकांत डोंगरे, पूजा देविदास कुचे आणि नितीन राठोड यांनी या वाहनांवर कारवाई केली. तर जप्त केलेल्या वाहनांचे क्रमांक MH 09 BC 1671, MH 19 CX 6473, MH 19 CX 6999 आणि MH 43 YE 5891 असे आहेत.